पुन्हा एकदा आपण आलेलो आहे आपल्या बागेमध्ये. 14 नोव्हेंबरला पहिल्यांदा या बागेला पहिलं पाणी दिलं होतं. तुम्ही पाहताय आता बऱ्यापैकी बाग आपली एक समान फुटलेले, जवळपास 21 दिवस, 21 दिवसाच्या आसपास हे आपल्या बागेला झालेले आहेत. 21 दिवसानंतर खऱ्या अर्थाने डाळिंबाला कळी निघत असते, चौकी निघत असते आणि चौकीनंतर 21 दिवसानंतरच खऱ्या अर्थाने डाळिंबाला कळी निघायला सुरुवात होते, 21 ते 42. तुम्ही पाहताय अशा प्रकारची कळी या ठिकाणी आता निघायला सुरुवात झालेली आहे. यासाठी आपण गेल्या रविवारी देखील कळीची औषध, कळीसाठी आपण याला अमायनो ॲसिड्स 12-61-00 आणि चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स दिले होते. हे बघा, कळी आपल्या बागेत कळी निघायला चालू झालेली आहे. हे अशा प्रकारे या झाडावरती आता आपल्याला कळी निघताना दिसत आहे. बघा, कळी या प्रकारे आता आपल्या डाळिंब बागेमध्ये कळी निघत आहे. आपण जे काय शेणखत, गिरगायचं शेणखत, कोंबडी खत, त्याचबरोबर जे काय टोटल मायक्रोन्युट्रिएंट्स रासायनिक खताचे द्वारे आपण टाकले होते, त्यामध्ये सिलिकॉन असेल, zinc, ferrous, boron, calcium, magnesium आणि त्या अगोदर ज्या काय आपण फवारण्या घेतल्या होत्या गाडी स्टोरेजसाठी, तर त्याचा रिझल्ट एक प्रकारे दाखवायला आता झाडांनी चालू केलेला आहे. अशा प्रकारची कळी या ठिकाणी निघताना दिसत आहे आपल्या पूर्ण बागेमध्ये.
पाण्याचं देखील नियोजन आपण यावर्षी केलेलं आहे. डाळिंबाला अशा प्रकारे आपण डबल लाईन टाकलेली आहे, डबल इन डबल लाईन टाकलेली आहे. त्यामध्ये एक ऑनलाईन आहे आणि एक इनलाईन आहे. झाडावरती जी काही पानं आहेत त्या पानांमध्ये देखील बघा, पानांमध्ये देखील ताजेपणा एक प्रकारे आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे ही आपली डाळिंबाची बाग कळीच्या निघण्याच्या स्टेजमध्ये चालू झालेली आहे. 21 ते 42 हा जो काही कळीचा पिरियड आहे तो सध्या चालू आहे. यानंतर आपण ड्रिपमधून देखील याला प्रोटीन म्हणजे अमायनो ॲसिड्स हे आपण देणार आहोत. हे बघा, तर मित्रांनो, अशा प्रकारे ही डाळिंबाची बाग आणि या डाळिंब बागेमधील आमचा हा छोटासा प्रयत्न, आता त्या प्रयत्नाला फुलं यायला चालू झाली असं म्हणलं तरी काही हरकत नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आणि डाळिंब शेती व इतर शेतकरी संबंधी गोष्टी जाणून घेण्यासाठी आमचा Krushak Hitay चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.